फ्लॅटच्या दरात बंगलो साटलकर बिल्डर्स सा अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरड मध्ये मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजले बंगलोचे स्वप्न साकार करा बंगल्यासमोर मोकळं अंगण ग्राउंड फ्लोअर वर पोच प्रशस्त हॉल सुसज्ज किचन रूम टॉयलेट बाथरूम जिनावर स्टेनलेस स्टील रेलिंग फर्स्ट फ्लोर वर सेल्फ कंटेड मास्टर बेडरूम ओपन टेरेस मधून दिसणारा निसर्गरम्य परिसर फक्त दोनच बंगलो शिल्लक वरा करा संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस पत्रकार परिषदेच प्रमुख कारण सुरुवातीला तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या महाराष्ट्र सरकारचं मनापासून अभिनंदन करेन फार महत्वाची आणि मोठी कारवाई त्यांनी अक्कलकुवा नंदुरबार मध्ये हा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला केलेली आहे एक मदरसा आहे जामिया इस्लामिया इशातून इन्स्टिट्यूट अक्कलकुवा नंदुरबार हे पूर्ण ना पूर्ण नाव एकाच मदरसाच आहे तुम्हाला वाटते चार पाच आता हे हा जो काय मदरसा आहे तो मदरसामध्ये फार मोठी कारवाई आहे त्याच्यामध्ये यमनचा नागरिक सापडला यमनचा एक शिक्षक सापडला आणि ही मदरसा बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे आता त्याच्यामध्ये पोलिसांनी फार मोठी कारवाई केली त्याचे कलम आणि त्याचे एफ आय आर ची कॉपी पण माझ्या हातात आहे आणि ह्या पद्धतीची कारवाई झाल्यानंतर त्याच्या मदरसा चालवणारे जे काही बाप मुलगा कुटुंब अशा काही लोकांना एक एक, -एक पद्धतीने अटक होते आहे मुलगा फरार आहे त्यालाही पकडण्याचं काम आमचे पोलीस खात करत आहे त्या मदरसाचे फोटो मी मुद्दा म्हणून तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेले आहेत हे सगळं जे काय हे सगळं बेकायदेशीर पद्धतीने सुरू आहे आई फोटो आहे हे असे त्याचे फोटो आहेत विविध पद्धतीने पोलिसांना एक एक पद्धतीने माहिती भेटते ज्याच्यामुळे राष्ट्रविरोधी काही ऍक्टिव्हिटीज ह्या मदरसामध्ये सुरू होत्या त्या चौकशी सखोल चौकशी आता आमचं पोलीस खाते आणि आनंद देवेंद्र फडणवीस साहेब करताय एका बाजूला ह्या मदरच्या मध्ये मदर ऍक्टिव्हिटी बेकायदेशीर सुरू होत्या एक घटना अशी माझ्या कानावर आली आहे ते बाहेर शास्त व्हायला सांगतो

हल्ला केला जातो मुद्दा देवेंद्र फडणवीस साहेबांना आज सकाळी पत्राची कॉपी मी तुम्हाला देतो या मदरसरच्या निमित्ताने यमनचा नागरिक सापडलेला आहे यमनचा सा एक हातीरेची विचाराचा नागरिक सापडलेला आहे तसाच विशाल घरवर पण तुम्ही काही महिन्या अगोदर तुम्ही ऐकलं होतं की तिथेही अतिरेकी काही वेळेस राहू गेलेले मदरसामध्ये होता, के के होता। देश विरोधात कारवाई केलेला तोही तिकडच्या एका मदरसामध्ये सापडला होता म्हणून या नंदुरबार मध्ये असलेल्या मदरसाच्या निमित्ताने मला राज्यामध्ये असलेल्या मदरसांवर प्रश्न उपस्थित करायचा आहे हे नेमके शिक्षण संस्था आहेत ते अतिरेकी घडवणारे अड्डे आहेत तालिबानला जे काही आपण तालिबान जे काही मोठं झालं ते मोठे करणारे ह्या मदरस्यांमध्ये तर जन्माला येत नाहीत ना हा प्रश्न मला ह्या निमित्ताने उपस्थित करायचा आहे म्हणून मी सरकारकडून पण पाठपुरावा याही निमित्ताने आहे ह्या या, या मदरसाच्या निमित्ताने मदर ते नेमकं ह्या मदरसांमध्ये काय होत ह्याची पण आता चौकशी करण्याचा पाठपुरव मी स्वतः सरकारकडे करणार आहे ते नेमकं हे शिक्षण देण्यासाठी आहे की अतिरेकांना दूध पाडण्यासाठी आहे मोठा करण्यासाठी आहे हे मदरसा म्हणजे अतिरेकेचे अड्डेच चालना नाहीत ना त्याच्यामध्ये अतिरेक्यांना मोठं केलं जातं त्याला खतपाणी टाकली जाते आणि देश विरोधांना विरोधी विरुद्ध वापरण्यासाठी हे मदरसांचा वापर केला जातो म्हणून राज्य सरकारकडून राज्यामध्ये असलेल्या सगळ्या मदरसांची सखोल चौकशी व्हावी सर्च ऑपरेशन आतमध्ये घ्या करण्यात यावं प्रत्येक मदरसेमध्ये आतमध्ये काय चाललंय मुलांच्या शिक्षणाच्या चा नावाने सुरू केले हे मदरसे मदरसेच्यामध्ये अगर अतिरेकेने पोचण्याचं काम होत असेल तर असे मदरसे आम्हाला हवेत कशाला ज्याच्या विरोधात काय यमलचा नागरिक इथे सापडणं म्हणजे तेवढा मोठा धोका आहे ह्या सगळ्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून आपण भूमिका घ्यावी असे पत्र मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना लिहिलेलं आहे अड्डे असतील तर हे मदरसे बंद करावे यासाठी पण मी स्वतः पाठपुरावा करणार आहे जेणेकरून भविष्यामध्ये अशा पद्धतीचे अतिरेकी मदरसांमध्ये येऊन तिथे राहता कामा नाही आणि तिथे आमच्या देशामध्ये कुठल्या अतिरेकी घटना ना घडवायची असतील ते घडवता कामा नाही यासाठी हे सगळे मदरसे ची सखोल चौकशी व्हावी त्याची तपासणी व्हावी आतमध्ये कोण राहतय कोण शिकवतय कुठले त्यांच्यावर हत्यार ठेवले आहेत का हे सगळ्यांची चौकशी करण्यासाठी मी पत्र आदरणीय देवेंद्र फडणवीस आहे आजमगड मध्ये एक संचालित फर्जी मदरसा वर मोठी ऍक्शन झालेली आहे योडब्ल्यू या अकरा मदरसेवर ते के दर्ज केलेली आहे आजमगड युपी मध्ये हे सगळ्यांमध्ये ताटक चालतात मदरसाच्या नावाने लहान मुलांच्या शिक्षणासाठी मदरसे उघडायचे आणि ही सगळी नाटकं या मदर, मदर मदर। त्या मदरस्यांमध्ये सुरू ठेवायची मग कशाला पाहिजे ही मदरसे आम्हाला इथे मग ह्या संबंधित इथे नंदुरबार मध्ये अक्कल गोवा मध्ये असलेल्या मदरसांकडे त्या ईडी मदर? ईडीओब्ल्यू सगळं लावा अशी टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टी होणार आहेत पण बाकीचे पण जे मदरसे महाराष्ट्रामध्ये जे सुरू आहेत ना त्याच्यामध्ये त्याची सगळ्यांमध्ये सर्व ऑपरेशन झाली पाहिजे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी लक्ष सरकार म्हणून आम्ही लक्ष घालणार आहोत अशा पद्धतीचा पाठपुरावा तुमचे प्रश्न घेतो आणि हे पण बोलतो मदरसांमध्ये आपल्याला आपल्या देशामध्ये संविधानाप्रमाणे आणि जो काही कायदा आहे त्याप्रमाणे आमचा अन्य विद्यार्थ्यांना शनिवार रविवारची सुट्टी असते या मदरसांग मध्ये शुक्रवारी सुट्टी जाहीर केली जाते आणि शुक्रवारी सुट्टी ते लोक फॉलो करतात म्हणजे देशाच्या शिक्षण प्रक्रियेला वेगळा नियम आणि या मदरसांग मध्ये वेगळा नियम त्याच्याबद्दल कोर्टामध्ये पण लोक गेलेले आहेत म्हणजे आमच्या देशामध्ये काय शेर्या कनुन लागू झालाय का अन्य विद्यार्थ्यांना अगर शनिवार रविवारी सुट्टी असेल रविवारी सुट्टी असेल तर ह्या शुक्रवारी सुट्टी देण्याचा अधिकार काय ह्या बाबतीमध्ये पण चौकशी होणार बरोबर हे सगळ्यांची चौकशी होणार सगळ्यांची चौकशी करण्याची साठी मी पाठपुरावा करणार आहे की ह्या मध्ये किती मदरसे आहेत हे मदरस्यांवरच प्रश्नचिन्ह आहे जे मदरसे आहेत ते तालिबानचे अड्डे आहेत अतिरेकी अड्डे आहेत याची चौकशी झाली पाहिजे आणि त्याबद्दल पाठपुरावा करणार आदा आदा गादा गादा या आता सगळ्यांची चौकशी व्हावी अनुदान कशाला देतो तिथे काहीतरी चार मुलं शिकली पाहिजे अशा अनुदान असतो अगर त्याच्यामध्ये कसा भरवणार असतील अतिरेकी घडवणार असतील अनुदान द्यायचं कशाला आम्ही उल्लेख केला होता काही वाटतं हो नक्की ना कारण का ज्या पद्धतीने अतिरेकी सापडतोय तिथे विशालगड मध्ये मोठा अतिरेकी येऊन सापडतोय म्हणजे तिथे कुठे ना कुठेतरी टेरर फंडिंगचा पण अंग आहे हे संबंधित जे, जे कुटुंब जर राहत होत त्यांचे विजा पण संपलेला आहे तरी ते राहत आहे म्हणजे काय आहे कारभार बघा कसा आहे मदरसँड मध्ये आणि तिथे कुठला तरी हिंदू शिक्षण जायचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही चाकुरी मारता म्हणजे तुम्हाला सर्व धर्म भावची आमच्या मागे जी काही चोरी दिली जाते गंगा जमना गंगा जमना जीव म्हणजे हिंदू तिथं पाऊल पण टाकू नये आणि आमच्या संस्थेमध्ये हे राजरोत पद्धतीने नाक घालतात तिथे गोष्ट घालून येणार ते चालणार आणि आमचा कुठंतरी हिंदू शिक्षक द्यायला प्रयत्न केला के तर त्याला अरे चाकरी मोशकणार हा कुठला काय अनेक रोहिंग्या बांगलादेशी सुद्धा मदरश्यांमध्ये ठेवल्या जातात म्हणून तर त्याची चौकशी आम्ही आमच्या सरकारच्या म्हणून करण्याची मागणी केली आहे की नाही कारण का हे मदरसे नेमकं अतिरेक्यांचे अड्डे आहेत अड्डे आहेत का ते रोहिंग्या बांगल्यादेशी मध्ये त्यांना ठेवण्यासाठी त्यांना दूध पाडण्यासाठी हे काय अड्डे बनवले गेले आहेत त्या याबद्दल महाराष्ट्र सरकार शोम की हा आमचा सुरक्षेताचा प्रश्न झालेला आता का नागरिक आमच्या महाराष्ट्रामध्ये येतो राहतो बेकायदेशीर पद्धतीने राहतो त्याच्या विजा संपल्यानंतर पण राहतो कुठला हिंदू असा करू शकतो का म्हणून या बाबतीमध्ये सुरक्षेचं फार मोठं कारण निघालेलं आहे म्हणजे सगळ्या मदारसांच्या चौकशी व्हावी की हे अतिरेकेला घडवणाऱ्याच्या अड्डे आहेत ना कारखाने तर आहेत ना तर म्हणून प्रत्येकाने सर्च ऑपरेशन झालं पाहिजे आतमध्ये काय चाललंय सर तुम्ही आता नंदुरबारचा उल्लेख केला मात्र याच नंदुरबारमध्ये लोकसभेच्या वेळेस मतदानामध्ये देखील वाढ झालेली पाहायला मिळाली होती नेमकं याच लोकांकडून खरंतर हे कारण असू शकतात ना या पद्धतीने यांच्या ऍक्टिव्हिटीज आहेत ते लोक बेकायदेशीर पद्धतीने आहेत हे मदारसांना फोटो बघा हे मैल झाले आता हे तालुका आहे हे एवढी एवढे कुठली शाळा तरी बघता येईल हे बघा काय एवढे हे सगळं बेकायदेशीर आहे ही कशाला नाटकं पाहिजे आपल्याला हे सगळं अनिधीकृत आग्रह असेल हिची चौकशी झाली पाहिजे आणि ह्या निमित्ताने महाराष्ट्राच्या अन्य मदर पण चौकीची झाली पाहिजे त्यांना काय चालू ठेवावं ऍक्टिव्हिटी चालू असतील तर सर दुसरा एक प्रश्न होता शर्मा मला शिवकुमारचं प्रकरण होतं त्याच्यामध्ये आता माहिती समोर येते की रेहानंतर अद्यापही फरार आहे तुम्ही भेट घेताना कधी पहिली अटक मानली जाते दुसऱ्या अटके समजा सगळे भेटणार आमचे पोलीस सतर्क आहेत तो जो काही हिरवा तो काय शेरवानी घातलेला तो आहे तो दुसरा जो आतापर्यंत फरार आहे तोही भेटला त्याच्या हातात हेल्मेट नाही तो तो ठेकून घेऊन मारत होता त्याला जसा हा एक कार्टा भेटलाय ना तो दुसरा कार्टा पण भेटणार तो काही जास्त लागणार नाही लांब आमच्या महाराष्ट्रामध्ये आता हे इतिमान सिनेमा काय बोलतात इस्तिमा जी काही नाटक का आहेत ती आता साऊदी अरेबियामध्ये भेंड आहे कबरीची जमा बँड आहे सौदी अरेबियामध्ये आम्हा आमच्या इथे ही नाटकं पाहिजे या हे उरुष आणि हे इस्तिमाच्या नावानी या लोकांना आपले सगळे सगळ्या मोठ्या मोठ्या आतंकी आणि त्यांनी इस्लामीकरण करायचे आमच्या राज्यामध्ये ही नाटकं इथे नको ना परंतु प्रशासनाकडून पाहिजे तसं ऍक्शन घ्यायला काय पोलिस म्हणजे आम्हीच लोकांनी त्यांच्या जे काय आयोजक आहेत त्यांच्यावर पण कारवाई होणार ज्या पद्धतीने त्या इस्तिमावरून येणाऱ्या दोन तरुणांनी एका हिंदूला अटॅक केलं हिंदूवर हल्ला केला त्याला मारून टाकलं म्हणजे इस्तिमा मध्ये होणारे भाषणांचं ते कारण असू शकतं भडकाऊ भाषण नाव मोहम्मद शाह नावाचा कोणतरी त्याचा धर्मगुरू आलेला त्यांनी जे काय दिलेलं भाषण आहे त्याच्यामुळे हे सगळ्या पद्धतीचे हल्ले झालेत का यावर थोडा आता चौकशी होणार कोणालाही सोडणार नाही चौकशी आमची चालू आहे ना आम्ही काय अशा पद्धत जिथे तुम्ही अनधिकृत बांधकाम केलेलं आहे तिथे उरून घेण्यासाठी आमचे राज्य सरकार त्याच्याबद्दल कडक भूमिका घेणार शहाजीराजांची कर्नाटकातली समाधी आहे ती दुर्लक्षित असल्याचं इतिहासकार पाहिले विश्वास पाटलांनी समोर आणलं होतं त्याचे काही फोटो सुद्धा त्यांनी माहिती आपल्यामध्ये आम्ही स्वतः आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करणार आहोत की आपण कर्नाटक सरकारशी बोलून गाजी महाराजांच्या राजेंची जी काही समाधी आहे त्याची सुशोभीकरणाची संदर्भात कर्नाटक सरकारनी भूमिका घ्यावं घ्यावी शिवप्रेमी सगळे संघटना त्या निमित्ताने एकटतील आम्ही मावळे म्हणून आम्ही त्याच्यात काय योगदान देऊ शकतो का याही बाबतीमध्ये आम्ही सीएम साहेबांनी त्या बाबतीमध्ये बोलू शकतो एकंदरीची आहे का याबद्दल आहे का हिंदी हिंदी

का एक नागरिक मिला है ये इलीगल तरीके से ये मदरसा चला गया चलाया जा रहा था उनका वीजा खत्म होने के बाद भी यहाँ के जो ये जो फैमिली है जिनके ऊपर अभी पुलिस की पूरी इन्वेस्टिगेशन शुरू है उनके उनके ऊपर अभी कार्रवाई और इन्वेस्टिगेशन हो रहा है और ये मदरसा में क्या एक्टिविटीज होते थे ये नियमन का जो कोई आ, आके वहां रह रहा था वो क्यों रह रहा था उसका क्या इंटेंशन था इस सब के बारे में हमारी पुलिस इसके बारे में इन्वेस्टिगेशन हो रहा है इस बारे में देवेंद्र जी फडणवीस का अभिनंदन करूंगा कि इसी तरीके से एंटी नेशनल एक्टिविटीज जो है इसके ऊपर हमको कड़ी नजर रखना ही है और आगे भी रखेंगे और इसके साथ ही महाराष्ट्र में जो बाकी जो मदरसे हैं, उनके ऊपर भी मेरे को सवाल खड़ा करना है उस बारे भी मैंने को ही लेटर में भी मदरसे शुरू है अगर इस मदरसे में इस तरीके के अगर टेलीविस्ट मिल रहे हैं, इसके पहले भी विशालगढ़ में जब भी उस तरीके के सब शोर उठा था वहां भी एक मदरसा में एक टेररिस्ट आके कुछ सालों पहले रहा था तो ये तो मदरसे है ये इन टेररिस्ट लोगों को बड़ा करने के अड्डे बने हैं क्या ये सारे टेररिस्ट एक्टिविटी मदरसा के माध्यम से हो रहे हैं क्या इस पे हमको महाराष्ट्र सरकार बनके ध्यान रखने की जरूरत है टेररिस्ट मतलब तालिबान को मतलब मदरसा मतलब तालिबान को बढ़ावा देना एक तरफ आप उसको एजुकेशन इंस्टीट्यूट बताते हो फिर इस मदरसा में इस तरीके के लोग कैसे आके रह सकते हैं जो टेररिस्ट है तो ये सारी चीजों के ऊपर जितने महाराष्ट्र में मदरसा है वो सबका इन्वेस्टिगेशन होना चाहिए सर्च ऑपरेशन होना चाहिए उसके अंदर क्या हो रहा है कौन कौन उसके अंदर रह रहा है कुछ वहां वेपन रखे गए क्या उस सब चीज का इन्वेस्टिगेशन होना चाहिए ऐसी मांग मैंने महाराष्ट्र सरकार के सीएम के पास तो की है और मैं खुद भी उसका फॉलोअप लेने वाला हूँ क्योंकि ये आखिर में हमारे सिक्योरिटी का सवाल है इन मदरसों को अगर टेररिस्ट एक्टिविटीज को बढ़ावा देने के लिए अगर इस्तेमाल किया जा रहा होगा तो ये सारे के सारे मदरसे महाराष्ट्र में खुले रहने चाहिए क्या इस बारे में भी महाराष्ट्र सरकार हमको सोचना पड़ेगा कि कोई भी आम आदमी के जिंदगी के खिलाफ अगर इस तरीके के सब एक्टिविटीज बढ़े जा रहे हैं उसके लिए अगर तो मदरसा को इस्तेमाल किया जा रहा होगा तो इसको इसके ऊपर कड़ी इन्वेस्टिगेशन होना चाहिए उनके अंदर क्या चल रहा है उस बारे में सर्च ऑपरेशन सबके बारे में मैंने लेटर लिखा है ये जो नंदुरबार में जो मदरसा है अमीर में कोई भी हिंदू पैर भी कदम भी नहीं रख सकता कुछ सालों पहले एक हमारे हिंदू शिक्षक वहां उसने उन मदरसा में जाने की कोशिश की तो उसको चाकू से उसके ऊपर हल्ला किया गया एक तरफ ये लोग सर्वधर्म समभाव का टेपरे बॉर्डर लगाते हैं और दूसरी तरफ इन मदरसों के मदरसों में कोई हिंदू भी पैर रखता करता नहीं है हमारे देश में कुछ शरिया कानून लागू नहीं है मदरसों में फ्राइडे को छुट्टी क्यों दी जाती दी जाती है जब बाकी के एजुकेशन पॉलिसी के हिसाब से सिर्फ संडे को छुट्टी दी जाती है तो मतलब देश के अंदर विद्यार्थियों को अलग न्याय और इन लोगों को अलग नहीं ऐसा कुछ दो दो आ, कानून हमारे देश में है क्या इनको एग्जाम के टाइम में भूखा पड़ना है मदरसों में शुक्रवार को छुट्टी देनी है मतलब हमारे देश के अंदर रह के अलग कानून और एक अलग पाकिस्तान बनाने और अलग इस्लामिक देश तैयार करने का कुछ इन लोगों का बहुत बड़ा षड्यंत्र हमको जो दिख रहा है उस बारे में मैंने सीएम साहब को लेटर लिखा है इस बारे सारे का जो उसका इन्वेस्टिगेशन का फॉलोअप है मैं खुद लेने वाला हूँ मैं चाहता हूँ ये मदरसा में अगर इस तरीके की यहाँ से अभी आजमगढ़ का भी आपको मैंने एक उदाहरण बताया जिसमें उसमें बड़ बड़ा बड़ा एक्शन हुआ है उसके अंदर यू सबका सबका इन्वेस्टिगेशन शुरू है इसके पहले भी बहुत सारे मदरसों में वेपन हथियार रखने के भी बहुत सारे इंसिडेंट और अनुभव हमारे सामने उदाहरण हमारे सामने आए थे तो मतलब ये जो मदरसा है इसको महाराष्ट्र में चालू रखना है क्या इस बारे में महाराष्ट्र सरकार बन के जो जो उसके बारे में जो फॉलोअप लेना है वो मैं खुद लेने वाला हूँ ये कब से रहता रहा है? ये मुद्दा कब से कितने साल से रहता है ये जो दो दिन पहले इसका सब अरेस्ट किया ये यमन के नागरिक को हुआ है ये देखिए मैंने जो सीएम साहब को जो लेटर लिखा है वो ये है वो आपका कॉपी आपको सबको दे दूंगा तो ये दो दिन पहले ही दस फेबर को इसमें वो यमन में जो रहने वाला जो नागरिक है ना उसको अरेस्ट किया है उसके ऊपर सारे अलग अलग कलम लिखा अभी उसके अंदर उस मदरसा के अंदर सब तरीके का इन्वेस्टिगेशन होगा वहां के आपको एसपी और सब आपको इंफॉर्मेशन नहीं दे दी ये नंदुरबार के बारे में ऐसी एक घटना जो है आज पार्टी में हुई थी जैसे कि जिसमें जो एक अतिरिक्त था उसको भी पुलिस ने पकड़ा लेकिन इन अतिरिक्तों को हमेशा मदरसों में क्यों स्थान मिलता है इसलिए मैं बोल रहा हूँ वो एजुकेशन इंस्टीट्यूट है ये तालिबान के हेडक्वार्टर है ये सब मदरसा इसलिए मैं बोलता हूँ हर एक मदरसा की अभी जाँच होनी चाहिए अंदर कौन रह रहा है इसलिए वो मदर कार्ड की जगह को इस्तेमाल किया जाता है आप गवर्नमेंट की फंडिंग मांगते हो और उधर बैठ बैठते टेरिस्टो को दूध पिलाते हो ऐसा नहीं चलेगा कल वही टेरिस्ट जगह अगर इधर कोई बॉम्ब हमला करेंगे छब्बीस ग्यारह इस तरीके जैसे तो उसका जिम्मेदार कौन होगा फिर इसलिए महाराष्ट्र गवर्नमेंट ने इस तरीके की भूमिका इस नंदूरबार के मदरसा के बारे में ली है उसी तरीके की भूमिका अन्य मदरसाओं के बारे में भी लेनी चाहिए इस बारे में मैंने पत्र लिखा है शरद पवार यांनी ज्या प्रकारे पुरस्कार दिला त्याचं म्हणत की महाराष्ट्र लोही अमित शहाना पुरस्कार टाकला अहो संजय राजाराम राऊत विचारेल तू जो अमित भाई बोलतो टीका करतो तुझ्या मालकाला विचारलंय का टीका करण्याबद्दल तुझ्या मालकाने तुझी मालकी किती वेळा आम्ही भाईच्या वेळेसाठी दिल्लीमध्ये मागे पुढे फिरताय त्याचे मग कधीतरी आम्हाला फोटोग्राफ सकट काही रिपोर्ट दाखवायला लागतील तुझे मालक आणि तुझ्या मालकीन तिथे दिल्लीला आम्ही बाईंच्या गेटच्या बाहेर फिरत असतात टीका करण्याच्या अगोदर जरा ज्याच्याकडून पगार घेतो त्याच्याबद्दल त्याच्याकडून जर विचारून तरी टीका कर दोन दोन दो दो चेक येतात ना एक शिल्वर हो आणि मातुश्री आता दोन्हीवर आता लाट मारली तर रस्त्यावर यायची वेळ लागेल शरद पवार केली आहे म्हणून तर मी त्याचं पूर्ण नाव घेतो ना नाचा भाग कोण लोक विचार तुम्ही त्याचं नाव का घेत ह्याच्यामुळे आम्हाला वाटलं की तो मातुश्रीचा आहे आतापर्यंत नंतर कळला तो सिल्वर आहे आता हळदी कळलं काय मध्ये मध्ये घालत पण लाल टाकतो बाहेर उभा असतो लागल तर म्हणून नाव घ्यायला लागतो नाव गृहमंत्र्यांची समोर येते अमित शहा यांनी जवळपास आठशे अधिक मोबाईल ऍप्लिकेशन्स आणि तीन हजार अधिक वेबसाईट बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे देशमध्ये आणि आम्ही ह्याच बाबतीमध्ये बोलतो आमचं राज्य सरकार आणि केंद्र सरकार कुठल्याही पद्धतीच्या देशविरोधी ताकद आमच्या देशामध्ये ऍक्टिव्हिटी करायला देणार नाही आता हा नागरिक पण कुठून होता यमणवरून होता तसंच जे आज ही कारवाई तुम्ही बोलताय केंद्रीय गृहमंत्र्यांची ती ठीक भूमिका आमच्या सांगायची आहे आमच्या देशाच्या विरोधात जिहाद करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला आम्ही आमच्या देशामध्ये थारा देणार नाही मग तो यवनचा असेल पाकिस्तानचा असेल तर कोणी असेल या वेबसाईटच्या पण माध्यमातून जिहाद मोठ्या प्रमाणामध्ये होतो मध्ये मी गेम जिहाद बद्दल पण मी सभागृहामध्ये त्या संदर्भात बोललेलो गेम जिहाद पण चालतो विविध प्रकारचे जे काही जिहाद चालतात ना त्याच्यामध्ये हे गेम जिहाद पण आहेत आणि ह्या सगळ्या इंटरनेटच्या वेबसाईटच्या माध्यमातून पण जिहाद पसरवण्याचं काम होतो होतं म्हणून मी केंद्र सरकारने अभिनंदन करेन मी आपल्याला आजूबाजूच्या मदरसांगून कोण काय झालं तर तुम्हाला मला असं वाटतं पण अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका